सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय लोकनेते अब्दुल सत्तार साहेब.
आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? आमदार अब्दुल सत्तार तुम आगे बढ़ो. माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे समीर भैया तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांनी धनुष्यबाण निशाणीवर मतदान करून विजयी करा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नंदूभाई. अतिशय मार्मिक शब्द नंदूभाई यांनी या ठिकाणी सत्तार साहेबांना प्रेझेंट केले. यानंतर विनंती करतो, बोलण्यासारखं खूप आहे, वेळेची कमी आहे, लुटेताई आपल्याला मार्गदर्शन करते.
चे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे सर्व सर्व भाग्यविधेते सन्माननीय आमदार अब्दुलजी सत्तार साहेब, महाराष्ट्रात सर्वप्रथम घोषित झालेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्वांचे अब्दुल समीर अब्दुल सत्तार आणि व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आणि व्यासपीठावर विराजमान सर्व सन्माननीय मान्यवर आणि विशेष म्हणजे आपले सर्व हक्काचे शिलेदार, आपले कार्यकर्ते, सर्वांना जय महाराष्ट्र. साहेबांची आणि भैया साहेबांची ओळख म्हणजे ईमानदार नेता का वादा ही उसका इनाम होता है, जो कहता है वही करता है उसका सम्मान होता है. संपूर्ण राज्य.
म्हटले की जा, असं जे नेतृत्व आहे जे राज्यामध्ये इथल्या शेतकऱ्याला पहिल्यांदा एक रुपयात विमा शेतकऱ्यासाठी, हे नेतृत्व आहे राज्याचं. एकदा त्यांच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आमचे लोक सांगतात की सत्तार साहेबांनी काय काय विकास केला. अरे गाढवांनो, इथं जर नाल्या नाही तुमचं कमळ उगू शकत नाही, इथं काँग्रेसचं गवत नाही म्हणून फवारणी होते, याच्यापेक्षा अजून विकास काय पाहिजे. मगाशी दुर्गाताई म्हटल्या की इथं बेड्याचं हॉस्पिटल पाहिजे, साहेबांनी मोठं हॉस्पिटल केलंय. हे हॉस्पिटल तुमच्या जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला रोजगार देणार आहे, आरोग्य देणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की तुमच्या सर्वांच्या रोजगारासाठी, आरोग्यासाठी तुम्ही उद्या केवळ आणि केवळ धनुष्यबाणाचं बटन दाबलं पाहिजे आणि प्रचंड बहुमताने समीर भैयाला निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद वाकेकर साहेब, धन्यवाद. या विषयावर माननीय आमदार साहेब हे डिटेल बोलतीलच. धन्यवाद वाकेकर साहेब. यानंतर सन्माननीय आमचे मुलुख मैदानी तोफ सुदर्शन अग्रवाल.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, तमाम हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करून आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री आपले मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना मानाचा मुजरा करून आपल्या या सिल्लोड सोयगाव विधानसभाचे लोकप्रिय नेते, अठरा पकड जातीला घेऊन चालणारे हे नेतृत्व म्हणजे नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या या नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने जी अतिविराट सभा जी या ठिकाणी आयोजित केली, त्याचे मुख्य मार्गदर्शक आपले नेते माननीय अब्दुलजी सत्तार साहेब, आमच्या शिवसेनेचे नेते माजी मंत्री, जालना जिल्ह्याची शान आन बान शान म्हणजे आमचे अर्जुन दादा खोतकर, व्यासपीठावर उपस्थित आमच्या या नगरीचे युवा नेते, आपल्या सर्वांचे गोरगरीब जनतेला रात्रंदिवस चोवीस तास उपलब्ध असणारा आपला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय समीर भैया, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, आपण बघत असाल आज गावात कुणी आहे की नाही, पुरी जनता नामदार अब्दुल सत्तार साहेबांसोबत आहे, हा इतिहास या ठिकाणी सांगतोय. या विरोधकांचा या ठिकाणी पायाखालची वाळू सरकलेली आहे. हे रेतीमध्ये खसखस पाहू लागले, रेतीमध्ये खसखस येतं. दुर्गाताईनं म्हणलंय तीन तारखेला येडे होतील, ही सभा पाहूनच ते आता येडे झालेले आहे. मला वाटतं आता वाड्यातल्या नागरिकांना दगडांना मारवते. त्याच्यामुळे या ठिकाणी विकासावर बोलायचं ठरलं मित्रांनो, तर ते नेते आपले या ठिकाणी सांगणार आहे. यांना फक्त या ठिकाणी या सिल्लोडमध्ये एकच मुद्दा आहे, जातीवादाचा, दुसरा यांच्याकडे काही नाही. यांच्याकडे विजन नाही, यांच्याकडे मतदारांना काय द्यायचं ते विषय नाही. हे फक्त भोकरदनला जाता आणि तिथून येताना इथं पुड्या सोडण्याचं काम करता. त्या भोकरदनवाल्याला विचारा, तू पंचवीस वर्ष खासदार होता, तू पाच लाखाचा निधी सुद्धा आमच्या या सिल्लोड शहराला दिला का? अरे विकासाच्या गप्पा मारणारे जे लोक आहेत त्यांना विचारा, त्यांचे दोन वेळेस आमदार आमदार झालेले, खासदार झालेले, पण त्यांनी या सिल्लोड शहरासाठी एक रुपयाची मदत केली नाही. अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. करणार आहे का आपण? नामदार अब्दुल सत्तार साहेबांनी या ठिकाणी त्यांना पदव्या दिल्या तितक्या कमी आहे. आता तर नवीन पदवी आली आहे माझ्या नेत्याला, जलसम्राट, खडकपूर्णाचं पाणी धडकलंय. गोरगरीब जनतेचा एकमेव नेता म्हणजे नामदार अब्दुल सत्तार साहेब. अठरा पकड जातीला घेऊन चालणारा नेतृत्व म्हणजे आमदार अब्दुल सत्तार साहेब. किती उपमा आहे हो तुमच्याकडे, काय तुम्ही फक्त मॅनेज राजकारण करू शकता. रात्री कोण कोण येऊन भेटतो साहेबांना मला सगळं माहित आहे, म्हणून तर मी व्यासपीठावर आलो. मला चोरांच्या नादी लागायचं नाही.
हे चोट्टे कसे येऊन भेटत होते मला माहिती. या चोट्यांनी भेटून भेटून या ठिकाणी फक्त पोळी भाजण्याचं काम केलं, आपले खिसे भरण्याचं काम केलं. अशा लोकांपासून आपल्याला या ठिकाणी सावधान राहायचं. उमेदवार कसे दिले मित्रांनो, एका घरात तीन, एका घरात दोन, नवरा बी बायको बी, इकडं बी तिकडे. त्याला विचारलं कशा कशा भाई, जमदा बोले भाई चार आए थे, एक खर्चा करते, तीन घर को लेके जा रहे. तुम तुम्ही मतदान करणार आहे का अशा लोकांना? हा प्रश्न आहे. तुमच्या मताची चोरी करता, तुमच्या मतावर त्यांचं पोट भरता. अशा लोकांपासून आपल्याला सावधान राहायचं. चोवीस घंटे उपलब्ध असणारा माझा युवा नेता या ठिकाणी गोरगरीब जनतेची काही समस्या असू द्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. करोनाच्या काळामध्ये हे बिळासारखे घरामध्ये जाऊन बसले होते, पण माझा नेता या ठिकाणी रोडवर होता, सामान्य जनतेमध्ये होता. होता का नाही? या ठिकाणी मुद्दाहून सांगतो मित्रांनो, काम करणाऱ्याच्या पाठीशी जनता आहे, ते जनतेने आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. या अति विराट सभा, अति अति विराट सभा मी बघितली. मुंबईला बी इतकी मोठी सभा होत नव्हती साहेब, इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी आज घेत आहात. मी तुमचं तर खरं या ठिकाणी अभिनंदन करतो. हे लोक काय साहेबांच्या माग, त्यांनी लोकांसाठी काहीतरी केलं असेल म्हणून इतके लोक आहे ना, आहे का नाही? अरे डझनभर जे नेते होते माझ्यासारखे विरोधक, ते पुरे आमदार अब्दुल सत्तार साहेबांसोबत हे पोपटावानी भाषण करू लागले. काट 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 बोलताय का नाही? काय आम्ही विकास काम करतो माणूस म्हणून त्याच्या पाठीशी आहे, त्यांची त्यांच्या सोबत आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी या तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेचं काम आम्ही या ठिकाणी करतो. या ठिकाणी अनेक विषयावर बोलण्यासारखं आहे, पण या ठिकाणी वेळ कमी आहे, नेत्यांना ऐकायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एकच विनंती करतो, या अठ्ठावीस मधला एकही नगरसेवक पडत नाही. पडला हा सुदर्शन अग्रवाल चप्पल घालणार नाही, शपथ घेतो. आणि या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करावं, इतकीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेघाताई शाह, एक मिनिट फक्त.
जय महाराष्ट्र. सिल्लोडकर के लिए दो लाइन बोलना चाहूंगी. हमारे सिल्लोड शहर में महिलाओं की सुरक्षा के साथ साथ महिला सक्षमीकरण को भी बढ़ावा दिया जाता है. सिल्लोड शहर में किए गए विकास के नाम पर हम लोग वोट मांगते हैं और सिल्लोड शहर की जनता भी विकास के नाम ये धनुष्य बाण को ही मतदान करेंगी. सिल्लोड शहर और तालुका की सभी लाड़की बहनें आमदार अब्दुल सत्तार साहब के साथ थे, आज भी है और कल भी रहेंगे, यह विश्वास दिलाती हूँ. दिनांक दो बार दो हजार पच्चीस कल होने वाले सिल्लोड नगर परिषद के मतदान में शिवसेना पक्ष के नगर अध्यक्ष पद के उम्मीदवार युवा नेता अब्दुल समीर भैया और सभी नगर सेवक पद के उम्मीदवार को भारी वोट से जिताया, यह आश्वासन करती हूँ.
साहेब, सत्तार साहेब, सिल्लोड में विटामिन वी की कमी है. विटामिन वी बोले तो विकास, ना कोई भेदभाव, ना कोई ऊंच नीच, ओनली विकास. विकास का नाम, विकास का नाम. जय महाराष्ट्र, जय हिंद.
माझी सर्वांना विनंती आहे, काही चांगल्या शब्दामध्ये बहिणीने वर्णन केलं. हे दोन तास आणि पाच वर्ष फ्री.
मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे, मैं फिर जोर से आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे. ऐसे ऐसे न रुकने वाली हमारी बुलेट ट्रेन, तुम हम सबके नेता विकास पुरुष सम्मान्य अब्दुल सत्तार साहब और आज के इस सभा में खास तौर पर यहाँ पर उपस्थित सम्मान्य अर्जुन जी खोतकर साहब, आने वाले अठारह घंटे के बाद के नगर अध्यक्ष सम्मान्य युवा नेता अब्दुल जी समीर साहब और उपस्थित पूरा मंच और सामने उपस्थित कल जो जोर लगा के मतदान करने वाले हैं, ऐसे सभी मेरे मतदार भाइयों और बहनों, ये सभा देखकर सभी पूरा महाराष्ट्र चकित हो जाएंगे. इलेक्शन है क्या? पूरे मतदार तो सामने खड़े हैं. साहब, समीर साहब, ये जनता बताती है, क्योंकि ये जनता पूरी मतदार है और ये मतदार बताते हैं कि समीर साहब कल अठारह घंटे के बाद जो रिजल्ट लगेगा उसमें पच्चीस से तीस हजार के लीड से हमारे युवा नेता चुन के आने वाले. लेकिन हम सबको यहाँ पर रुकना नहीं है, हम सबको यहाँ पर रुकना नहीं है. आज की रात कत्ल की रात, हम सबको जागे रहना है, दुश्मनों को हमारे एरिया में आने भी नहीं देना है. और सवेरे उठकर सकाळी साडेसातला आपण लाईनीत उभं राहून धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपापल्या प्रभागातले पूर्ण अठ्ठावीस नगरसेवक आणि अब्दुल समीर साहेब नगराध्यक्ष असे तीन निशाण्या या धनुष्य निशाण्यावर मारायच्या आहे आणि अब्दुल सत्तारचा हात पूर्ण महाराष्ट्रभर बळकट करायचा आहे. कारण एक कुठलाही नेता आणि कुठलाही अभिनेता इथं आला नाही आणि महाराष्ट्रात सर्वात जास्त लीड घेऊन येणार नगराध्यक्ष राहणार आहे. आणि पुढे एका वर्षानंतर मंत्री, कॅबिनेट मंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब. परंतु आपल्याला सर्वांना हे वीस तास भरपूर मेहनत करायची आहे. कोणासाठी? अब्दुल सत्तार साहेब आणि समीर भैयासाठी. रख हौसला, मी समीर भैयासाठी एक शेर म्हणतो. रख हौसला वो मंजर भी आएगा, अरे हौसला, वो मंजर भी आएगा, प्यासे के पास खुद चल के समंदर भी आएगा. यूं थक के ना बैठे ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेंगी और मिलने का बीस घंटे के बाद मजा भी आएगा. खींच के तान, हाथ ऊपर करके खींच के तान, खींच के तान. बहुत बहुत शुक्रिया, फार फार धन्यवाद.
खींच के तान माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा, नगराध्यक्ष समीर भैया आणि या वार्डाचे सर्व अठ्ठावीस नगरसेवक, त्यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे विकास पुरुष सहकार महर्षी माननीय अब्दुल सत्तार साहेब, जसं जालन्याहून आलेले आपले आपल्यावर जेव्हा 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 साहेबाला वेळ देणारे साहेबाचे मित्र अर्जुनजी कोतकर साहेब, आताच आणि समोर बसलेले माझे अफाट जनसमुदाय, जो मतदार बंधू, आजच निकाल लावून दिलेला आहे की अठ्ठावीस प्लस वन आजच निकाल लागलाय. मी आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं भाषणामध्ये की समीर भैया पंचवीस हजाराच्या मताने निवडून येतात आणि आले शंभर टक्के येणार. उद्या दोन तारीख आहे, सर्वांना आपण घराघरात जाऊन आपण मतदार काढायचा आहे. कुठल्याही भूलथापाला बळी नाही पडता सर्व विरोधकांच्या भूलथापा जमा झालाय, त्यांना आपल्या साहेबांचा विकास सहन होत नाही. जसं कुत्र्याला गाडीची गती सहन होत नाही, तशी आमदार अब्दुल सत्तार साहेबांची विकासाची गती त्यांना सहन होत नाही. हे विरोधक आहे, हे विरोधक नेहमी जाती धर्माच्या नावावर ना मतदान मागत असतात. आमचे आमदार साहेब म्हणतात, जो कमकुवत कमजोर असतो तो जाती धर्माच्या नावावर मतदान मागतो. अरे कोण चार वेळेस आमदार झाला या तालुक्याचे आपले आमदार सत्तार साहेब विकासाच्या जोरावर आमदार झाले, पाच पाच सहा वर्ष विधान परिषदेचे आमदार झाले. काय तुमच्या प्रेमामुळं आणि या सुखदुःखामध्ये नेहमी साहेब येतात, सर्वांचे कामं करतात, कोणाला काही ना काही देण्याचं काम माननीय सत्तार साहेबांनी केलं आणि समीर भैयाने केलं. म्हणून आज ही अफाट जनता आमच्या साहेबाच्या पाठीमागे आहे. अरे चलने वाले चलते रहो, किस्मत हमारा सत्तार साहब के साथ है. उनकी अभी गाड़ी बेची सब अभी मी सांगतो तुम्हाला की त्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने मी सांगतो, माननीय एकनाथ शिंदे साहेब आपल्या साहेबांच्या पाठीशी आहे. तुम्ही बघताय गेल्या पाच वर्षामध्ये या सिल्लोड शहराचा विकास किती झाला. या विकासामध्ये माननीय अब्दुल सत्तार साहेबांचं या शहरामध्ये सुवर्ण अक्षराने नाव लिहिलं जाते की जब तक चांद सूरज रहेगा तब तक माननीय आमदार अब्दुल सत्तार साहब का नाम रहेगा.
एवढा विकास माननीय आमदार साहेबांनी केला, म्हणून आम्हाला विकासावर मतदान मागण्याचा अधिकार आहे. आम्ही विकासावर मतदान मागतोय, आम्ही कमकुवत कमजोर नाही. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, शिवसेना पक्षाच्या वतीनं उद्या सकाळी उठायचं आहे सहा वाजता, ज्याच्या ज्याच्या जाती धर्मानं मस्जिदमध्ये जायचं, मंदिरमध्ये जायचं, दर्शन घ्यायचं आणि ठपाठप ठपाठप असं आपलं मशीन वाजलं पाहिजे. कुर्र, कुर्र, कुर्र. ऐसा बता देना उनको कि हमारे समीर भैया महाराष्ट्र में एक नंबर के नीचे चुन के आए और हमारे साथ सत्तार साहब के साथ हम सब लोग साथ हैं, ये बताने के लिए तुम आ गए. इसलिए हमको बहुत खुशी हुई कि इतना बड़ा अपनी इतनी बड़ी संख्या से तादाद से पर हाजिर हुए. सामने वाले अभी सोए भी नहीं, रात भर गोले लेके सो जाएंगे. अपना अपना काम बताओ, अपना काम करो और कल सुबह उठ के धनुष्यबाण को मतदान करने का काम कीजिए. इतना मैं आपको आह्वान करता हूँ. मेरा दो शब्द खत्म करता हूँ. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. तालुका प्रमुखाचा भाषण बी तसंच पाहिजे तालुक्यासारखा. कोणीही मधु मधी एकही उठणार नाही याची दक्षता घ्या. आणि या माईक हे, हे जे स्पीकर आहे, स्पीकरच्या बाजूला करावं लागेल, तो त्यावेळेस मत हे पास होईल. स्पीकर जवळ कोणीही बसू नका. हे जे स्पीकर आहे, आवाज पास व्हायला पाहिजे, हे विनंती करा.
धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर आमच्या जिल्हा
सर्व चौदा वार्डातून उभे असलेले अठ्ठावीस उमेदवार यांच्या प्रचारासाठी आमची सिल्लोड तालुक्याची मुलुक मैदानी तोफ नामदार अब्दुल सत्तार साहेब, जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर व सर्व सन्मान्य व्यासपीठ, मी आपणास आवाहन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. येणाऱ्या तीन तारखेला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीडने जर कोणी निवडून येणार असेल तर समीर भैया आणि सर्व नगरसेवक. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आमच्या सिल्लोड तालुक्याला नेता आणि अभिनेता कोण आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी आजपर्यंत फक्त विकासाच्या आणि फक्त विकासाच्या बळावर या सिल्लोड तालुक्याच्या जनतेचे मतदान घेऊन आपल्या सिल्लोड तालुक्याचं नाव महाराष्ट्रात नाव, नाव लौकिक केलेलं आहे. यामध्ये अनेक विविध योजना साहेबांनी इथे राबवल्या. या योजनेच्या बळावरच फक्त मतदान आपण साहेबांच्या धनुष्यबाण या निशाणीवर करणार आहोत. माझी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या सकाळी साडेसात वाजता उठून सर्वांनी मतदानासाठी बाहेर यायचं आहे आणि समीर भैया सहित सर्व नगरसेवकांना प्रचंड मताने विजय करून धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्यासाठी मी आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते प्राणकंठाशी आणून ज्यांचे विचार ऐकण्यासाठी बसलेलो आहोत असे मान्यवरांचे विचार सन्माननीय अब्दुल समीर साहेब.